पहिल्या फ्लोअरपासून ते मिनिमम 7-8 फ्लोअरपर्यंत कोणतंही त्यांना कोणत्याही याच्यात तो भरू शकतो असे एकंदरीत. 10 फ्लोअर नंतर आम्ही असं आणखीन ठरवलं नाही, परंतु काही छोटा मोठा प्रीमियम लावून प्रत्येक फ्लोअरला लावून त्या घराचे मग ते द्यायचा आमचा प्रयत्न राहील. प्रयत्न असा आहे की जे 47,000 घरं आहेत त्यापैकी 25,000 घराची सोडतसाठी जे आमच्याकडे आज रेडी मटेरियल आहे तर 2 तारखेच्या आसपास त्याची जाहिरात आम्ही करणार आहोत. काही लोक पुन्हा पुन्हा कन्फ्यूज होत आहेत. मी त्यांना एक सांगतो की हे पहिल्यांदा सिडकोच्या इतिहासामध्ये होतंय की सर्वसामान्य माणूस ज्याला घर घेतो आयुष्यात पहिल्यांदा, ज्याला घराची अपेक्षा असतील, त्याचे स्वप्न पाहतोय, त्याला आम्ही 5 चॉईस देतोय. तुम्हाला कोणत्या फ्लोअरवर कोणतं घर पाहिजे त्याचा त्याला तो स्वतः त्या फॉर्ममध्ये फिलअप करेल. 5 चॉईस, 5 चॉईसमध्ये जर अनेकांच्या चॉईस त्या त्या घरावर जर आले तर मग त्यांच्यातून त्या त्या लोकांसाठीच फक्त ड्रॉ काढला जाईल, मग त्यात तो लकी ड्रॉ मानला जाईल. पहिल्या फ्लोअरपासून ते मिनिमम 7-8 फ्लोअरपर्यंत कोणतंही त्यांना कोणत्याही याच्यात तो भरू शकतो असे एकंदरीत आहे. 10 फ्लोअर नंतर आम्ही असं आणखीन ठरवलं नाही, परंतु काही छोटा मोठा प्रीमियम लावून प्रत्येक फ्लोअरला लावून त्या घराचे मग ते द्यायचा आमचा प्रयत्न राहील. हे जे काही 10 8 फ्लोअर 10 फ्लोअरचे जे खाली ज्यांनी चॉईसवर घर घेतलेले त्यांना मार्केटची जी अपसेट प्राइस आहे त्यानुसार आता सिडकोने ती अपसेट प्राइस काय, मग त्याच्या सिमिलर आपली प्राइस असली पाहिजे असा एक त्यांचा एक दृष्टिकोन होता. परंतु आम्ही बोर्डामध्ये असं त्याच्यावर थोडी चर्चा केलेली, ते फायनल आता अंतिम मसुदा ह्या येणाऱ्या बोर्ड मिटिंगमध्ये होणार. तर आम्ही असा विचार केला की जे लो कॅटेगरीमध्ये आहे तर पुन्हा त्यांना आपण जे घरं देतोय मग जो वरच्याकडून जो प्रीमियम घेतोय त्याचा फायदा हा खालच्या त्या लोकांना झाला पाहिजे. म्हणून त्यांनी जी काही अपसेट प्राइस दिली होती त्याच्यामध्ये 10% आम्ही ती प्राइस कमी करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे त्यांना ते परवडेल जवळपास 3-1 लाख रुपयाचा. सिडकोकडे घर घेताना आणि प्रायव्हेट बिल्डरकडे घर घेताना एक वेगळा फरक असतो. तुम्ही तिकडं ब्लॅक व्हाईट करू शकता, सिडकोकडे ब्लॅक व्हाईट नाही तर व्हाईटच आहे. आणि म्हणून कर्ज घेताना होणारा त्रास, त्यांना ती देताना जी काही धावपळ होते त्याच्यामुळे त्यांना ते 10% एक समाधान मिळेल. आणि हा सगळं प्रोसेस 2 तारखेपासून जे सुरू होते तर 1 महिन्याचा कालावधी त्यासाठी लागतो. फॉर्म फिलअप करणे, त्याचा हे सर्व करणे, 1 महिन्याचा कालावधी, त्यानंतर ते सोडत होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.